श्री शनी मारुती मंदिरात जीर्णोद्धारानंतर वास्तुशांती व कलश पूजन सोहळा. श्री शनी मारुती बाल गणेश मंडळ ट्रस्ट, दहा चाळ, पूरग्रस्त वसाहत, गणेश नगर, एरंडवणे, सेंट्रल पार्क लेन इथं मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर भव्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा मंगलमय सोहळा संपन्न होणार आहे. मंदिराचे अध्यक्ष दीपक केशवराव निकम यांनी सर्व सभासद, सहकारी व भाविकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी आठ ते दहा लघुद्र रुद्राभिषेक, सकाळी दहा ते दुपारी बारा नगर प्रदक्षिणा, एकशे आठ महिलांचा सहभाग, दुपारी एक ते चार शनैश्चर याग, वास्तुशांती पूजन व महाप्रसाद, सायंकाळी पाच ते सहा रामरक्षा व हनुमान चालिसा पठण, सायंकाळी सात महाआरती व प्रसाद. जीर्णोद्धाराच्या पार्श्वभूमीवर आयोजित हा पवित्र समारंभ परिसरातील भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून उपस्थित राहून पुण्यलाभ मिळवावा असं आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आलंय.
ही मंदिराची स्थापना पूर्ण वसाहतीतले काही ज्येष्ठ नागरिक होते, त्याबरोबर स्वर्गीय केशवराव पांडुरंग निकम यांनी सर्वांनी मिळून त्यावेळेस एकोणीसशे ऐंशी साली या मंदिराची स्थापना झाली. त्यानंतर या मंदिरामध्ये इतक्या काही प्रचिती आलेल्या आहेत आम्हाला प्रत्येक नागरिकांकडनं, भाविकांकडनं भरपूर गोष्टींची आम्हाला प्रचिती आलेली आहे. प्लस एकोण आता दोन हजार साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर आत्ता ह्या मागच्या दीड दोन महिन्यामध्ये याची परत एकदा नूतनीकरण केले, म्हणजे जीर्णोद्धाराचाच प्रकार झालेला थोडक्यात. त्यामध्ये आता एकोणतीस नोव्हेंबर सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आहेत, ज्याच्यामध्ये सकाळी अभिषेक आहे, शनेश्वर अभिषेक, महादेव अभिषेक आहे, तसेच कलशाभिषेक आहे. तसे कलशाचं आता जे काही काम केलंय त्यामुळे कलशाभिषेक आहे. एकशे आठ महिलांची त्यांच्याकडून ते कलशा कलश येतील, त्या कलशामध्ये जे पाणी आहे त्याच्यातून अभिषेक देवाला होईल. सगळ्या नागरिकांच्या वतीने तो अभिषेक होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी दुपारी शनेश्वर याग होणार आहे. परत संध्याकाळी सात वाजता आपण प्रत्येक सगळ्या पाहुण्यांना बोलवले, सहा ते सात आठ नऊच्या दरम्यान लोक येतील, त्यामुळे सात वाजता महाआरती होणार आहे. तसं दुपारी एक ते चार महाभोजन होणार आहे, महाप्रसाद ठेवलेला आहे. आणि या मंदिरामध्ये असे की इतक्या लोकांना वेगवेगळ्या प्रचिती आलेत. आणि फार महत्वाची गोष्ट म्हणजे या मंदिराची एक आहे की इथे तीन झाड आहेत, एक औदुंबराचं आहे, पिंपळाचं आहे आणि वडाचं आहे. म्हणजे मंदिराच्या आवारामध्ये ही तीन झाडं असणं, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं वास्तव्य इथं आहे. इथे मंदिरामध्ये दत्तगुरूंचं मंदिर आहे, शनी मारुती मारु शनी आहे, मारुती आहेत, परत राम लक्ष्मण सीता आहे, विठ्ठल रुक्माई आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाचे बरेच कार्यक्रम इथे होत असतात.
इकडे चालू असतात. परत महादेवाचं मंदिर आहे. मग या प्रकारे इथे बऱ्याच लोकांची फार छान प्रचिती इथे अक्षरशः म्हणजे पिंपरी चिंचवड पासून निगडीचे लोक पण इकडे येतात माझ्याकडे या मंदिरामध्ये. इथून जे राहायला तिकडे गेले त्यांना चांगले अनुभव आलेले आहेत, त्यामुळे त्या लोक इकडे येत असतात. बराच सिंहगड रोड आहे, शिवाजीनगर आहे, त्या भागातून पण लोक इकडे भरपूर येतात. आणि मी नागरिकांना आवाहन करतो की एकोणतीस तारखेला तुम्ही ज्या आपल्या वेळेनुसार सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला मिळेलच या व्हिडिओतून, आणि त्या पद्धतीने तुमच्या वेळेनुसार तुम्ही येऊ शकता. दुपारी महाप्रसाद पण आहे, संध्याकाळी प्रसाद आहे आणि आपण या नक्कीच इथे येऊन आपण लाभ घ्यावा. आणि हा ब्रह्मा विष्णू महेशाचा जो संगम आहे हा आपण इथे येऊन पाहावा. म्हणजे असा अजोड योग येत नाही. आपण कित्येक मंदिर बघितले, तीन झाडे आणि मोठी मोठी झाडे, तीस तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची झाडं आहेत. त्यामुळे हा फार छान आहे. आणि बऱ्याच लोकांनी ज्यावेळेस आम्हाला सांगितलं की इथे तुमच्याकडे ब्रह्मा विष्णूचा वास्तव्य आहे, अशा कित्येक गुरुजींनी सांगितलं, त्यावेळेस आमच्याही लक्षात आलं.